गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, रात्री कृष्णा इथंच होता, तुम्हाला तर माहितीच आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी घेतलंय बघा, आणि काय उद्योग केला ते पण माहिती. हिला काय झालं, ती मोबाईल चालू केलं की मुद्दाम ओरडते दुर्गा. इतक्या खेळत होते.
आम्ही
तिला घे राधा.
मम्मा.
दूध वताच्या आधी चहा पिऊन टाकला दोघांनी पण. नुसतं चहाला येड्यावणे करतात. चहा नुसतं प्यायचा कृष्णा. काय?
मला इथे शर्ट आलं काकी.
हा.
मला इथे शर्ट आहे.
बेंड आणतं हे ना, जायला लागले की आता.
शर्ट.
हा. आणि कृष्णा बघा, सकाळच्या पारी लवकर उठला होता, 8 वाजताच उठला होता. हा?
असं दाबलं ना काहीच होत नाही मग.
हा, ते दुखायचं राहिलं आता.
आणि त्या काचा लागलं ना, ते चाली पण दुखत ते काचा.
शर्ट फाटलाय बाळा, दुसरा घाल आता. खाऊस तर राहू दे तिथं, नाही तर हातापाशी फाटलाय खाली. राधू, तुझ्यामुळेच पोरगी रडते. काय करते, डोकं सारखं विचारते दुर्गाचं आणि ही रडते. हिला मग किती वेळा झालं म्हणते व्हिडिओ चालू करायच्या आधीपासून, तिचा भाग नको पाडू. ती पाडला भांग की विस्कटते, रडते. मग काय करू, सगळ्यांचं दुखतंय, सगळे चिवळतात. आता मग काय करू तरी त्याला. तर बघा, लेकरं उठले सकाळी कृष्णा बरोबर. तुझ्यामुळेच रडते का, तिला खोडा करते हळूच वरनं. लेच कळकुटी राहतात. आणि हे पण लय निमताळ झाले माकड, नुसतं वरडतोय.
बघ मी मिरच्या.
तोंडातली बोट काढ.
दुर्गा, चला आपण बाहेर जाऊ. नाही बघ
जा जा बाहेर, नाही लय शहाणी तू, जा. इडी पोरगी दुर्गा. कृष्णा, हे पोहे खाऊन टाक सगळं. चला, मस्तपैकी लेकरांना सगळ्यांना आंघोळ्या घातल्यात. लवकर आंघोळ्या झाल्या लेकरांच्या. दुर्गाला पण घातली, राधूने पण हाताने केली, ओमने कृष्णाने पण आंघोळ्या केल्या. त्यांना पाणी ओतून दिलं. मी घालत होते पण नको म्हणला कृष्णा, ते हाताने करतो. ह्याने पण हाताने केली. ह्याचं फक्त मी डोकं धुवून दिलं. याला डोक्याला साबणच लावता येत नाही. लावतो निम्म्या अर्धे धुतो आणि निम्म्या अर्धे तशीच राहते. काय करतोय? इथं होतं ना बाटलीत पाणी, ये मी देते, ये खाली. खाली नळाला येतं, घे की नळाचं. नळाने घ्यायचं खाली. अरे मी ठरवलंय दुर्गा पाणी सगळं खाली सोडते म्हणून. त्याच्यामुळं लय सारखं काय ना काय उचलून ठेवावं लागतं पोरीमुळं.
मम्मा,
झोपा ना बाबा. हां, घे आता. सकाळच्या पारी चांगलं मस्तपैकी गनपावडर केलं लेकरांना आणि नाश्त्याला बघायचं मी पोहे केलं, लेकरांना केलं होतं. दिला दोघाला पण खायला. खात्यात दोघं पण. राधूने काय खाल्लं नाही, ती चहा दूध पिली, नको म्हणायला लागली. चहा दुधानेच पोट भरलं त्याचं. आणि इथं बघा, मी अंडे टाकलात उकडण्यासाठी. लय दिवसात ना अंड्याची भाजी करणार आहे, लेकरांना पण आवडते, कृष्णाला, ओमला. त्याच्यामुळे म्हटलं करावं. काय झालं? तू खा ना बाळा, मी ठेवते बाटली भरून, तू खा. ओक सांडलं पाणी खाली.
दूध ओताच्या आधी चहा पिऊन टाकला दोघांनी पण. लगेच तरी लेकरं आहे का नाही? ह्यांनी तर काय आणखी उठलं नाही, झोपल्या तर 8:30 वाजून गेला तरी झोपल्यात बघा. चला आता स्वयंपाक करते, अंड्याची भाजी पण करून घेते आणि चपात्या करायच्यात. भाकरीला तर काय कोण खात नाही भाकरी केला. गेले वाटतं राधू त्रिशाकडं, ते पण रातभर रडत असून बघा, तिचा पाय दुखत होता. दुर्गाला घेऊन त्रिशाकडे गेली. मी पण जाते, बघते उठली का नाही त्रिशा आता. चला आता लेकरं खेळतात, माझा स्वयंपाक होईपर्यंत. स्वयंपाक उरकून घेतला की लगेच धुणं भांडे पण करून घेते. हो, तुला सुट्टी नाही लागली, तू शाळेत नाही जात. घरी काय आहे तुझं? हा काय आहे घरी? दीदी राहते घरी म्हणून हे पण राहते लगेच.
काकी.
राहतोय.
काकी.
पोरगी आ?
मी पर्यंत भरलं.
भरली का? ठेवा फ्रीज मध्ये. त्याच्यामुळे त्यांनी बाटली भरली फ्रीज मध्ये ठेवण्यासाठी, म्हणून तर हाताने भरतात आणि ठेवतात. गार पाणी पिऊ नका म्हणते तरी पेतात, गार करू करू पेतात आणखी. कृष्णा अरे पोहे राहिलं की खायचं, खा की आधी, पाण्याच्याच नादी लागला. मी भरते, एक ठेवली ना कामापुरती, खा आधी, चल लवकर खाई सगळं, नाही तर मम्मीला फोन करेल. इकडे तर इकडे. मम्मीने तुला मारलं ना का? मारलं ना? नाही, त्याच्या मम्मीने त्याला मारलं म्हणते रात्री घरीच गेला, इथंच थांबलाय. म्हणलं बिना आजीचा आज कसं काय थांबलाय. परत पूजाने मला सांगितलं फोन करून असं असं झालंय म्हणून. अवघड आहे लेकरांचं. म्हणलं राहताय का नाही रातभर काय माहिती, पण राहिला. काय काय नाही, हे असेच करतात, नुसतं थंड पाणी करतात.
मी एक भरली आणि ती एक भरते.
हा. छान छान दिसतंय कृष्णा, आहे का नाही?
काय?
ते हे लावलं ह्यांच्या डोक्याला गन पावडर केलं बघ. पाणी बंद कर. काय ह्यांच्या खाण्याला चव आली गड्या, काय खरं नाही. पाण्याच्याच नादी लागत बसलं तर. जावा बाहेर खेळाय तेवढं खाऊन. कृष्णा ते खा की बाळा. किती पण ओरडते पण कोणच ऐका नाही. जाऊ दे, ह्यांचं पोहेच उचलून ठेवते. खायचंय का नाही तुला? नाही ना? पोट भरलंय, चहा बिस्किट आणि तीन खाल्लंय, चहा प्यायला. ए तुझं हा एवढंच आहे, खाते. जावा बाहेर, तुमची पोट भरल्यात म्हणून अशी करायला लागल्यात आता.
कॉम्प्युटर बघणार.
चला आता घेते काम उरकून, इथंच व्हिडिओला एंड करते. बाय. देवपूजा पण करायची मला आणखी. लेकरांना खायला द्यावा म्हणलं आधी काहीतरी करू.